याच्यामध्ये ना अंडी बॉईल करायला टाकते. तर काय करणार आहे मी सांग विचारते तिला, गीतांजली करणार आहे काय करणार आहे ते. काय करणार आहे गीतांजली?
मी नरगिसी कोफ्ता बनवणार आहे.
नरगिजी कोफ्ता.
कोफ्ता.
अच्छा ठीक आहे, तर कसं करायचं बघूया आपण. तर त्याच्यासाठी ना इथं चिकन पण आणलेलं आहे बघा, इथं चिकन आणलेलं आहे. तर मी आता स्वच्छ धुवून घेणार आहे. थोडंसं इथं कोमट पाणी घेतलेलं आहे. आपल्याला रोटीसाठी ना पीठ भिजवायचं आहे, तर त्याच्यासाठी मी कोमट पाणी घेतलेलं आहे. आणि हे दोन चमचे ईस्ट ईस्ट आहे आपलं, हे ड्राय ईस्ट, ते टाकणार आहे मी. तर हे आता आपल्याला थोड्या वेळ ॲक्टिवेट व्हायला ठेवायचं आहे, झाकून ठेवायचं. एक थोड्या वेळाने बघूया आपण ॲक्टिवेट होतं आहे का. चांगलं फुलून वर येतं बघा. आता हे सगळं मिक्स करणार आहे व्यवस्थित. हे ड्राय ईस्ट आहे, हे बघा, हे घेतलेलं आहे मी. आता ह्याला झाकण लावून थोड्या वेळ ठेवायचं दहा मिनटं, आणि मग आपण पीठ भिजवायला घ्यायचं. चिकन बोनलेस घेतलेलं आहे, ते पण स्वच्छ धुवून वगैरे घेतलंय मी. तर गीतांजली दाखवणार आहे कसं करायचं ते. आणि टोमॅटो कट करून घेतलंय, ते कशासाठी केलंय?
अं, त्याला नंतर आता आपण बारीक करायचं आणि ग्रेव्हीसाठी आहे.
अच्छा,
कोफ्ताचं वेगळं हे आहे प्रिपरेशन आणि ग्रेव्हीचं वेगळं.
हम्म घेतलाय बघा, बारीक हे करून मिक्सरमधनं काढलाय ते धुवून वगैरे स्वच्छ. ईस्ट पण आता ॲक्टिवेट झालेलं आहे बघा कसं मस्त. तर आता आपण पीठ मळूया. हे गव्हाचं पीठ घेतलंय रोटीसाठी, तर त्याच्यामध्ये मीठ टाकून घेणार आहे मी आणि थोडासा मैदा टाकणार आहे, थोडाच घालणार आहे मैदा. हे बघा, एक छोटी वाटी मैदा आहे, तो चाळून घ्यायचा चांगला. हे जे ईस्ट आहे ना हे टाकून घ्यायचं आता. हां, आणि इथं दही टाकायचं थोडं, दही पण घालणार आहे मी, म्हणजे पटकन होईल कारण वेळ नाही आहे. थोडंसं घातलं एक वाटी. मला पीठ मळतो ना तसंच मळायचं हे, वेगळं काही नाही आहे. आणि थोडं झाकून ठेवायचं आहे. तर मी मळून घेते पीठ आता. पण चपातीला मळतो तसं जास्त हे नाही करायचं त्याला, एकदम मसलून मसलून नाही मळायचं, सगळं असं जोडून घ्यायचं एकसाथ. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही करायचं, असं असं मळून घ्यायचा.
रेस्ट करायला.
हा रेस्ट करायला ठेवायचं आता. थोडंसं तेल वरून थोडंसं लावायचं आणि झाकून ठेवायचं.
गीतांजली कांदा तळून घेते ग्रेव्हीसाठी ना, हे सगळं कोफ्त्यासाठी हे सॉरी, गोल्डन करून घ्यायचं, आपण बिर्याणीसाठी करतो तसा.
नाही नाही, हे कोफ्त्यासाठी पूर्ण गोल्डन करून घ्यायचं आपल्याला कांदा.
त्याच्यामध्ये काजू आणि कांदा तळलेला आहे बघा गीतांजलीनी मस्त. आता मी वाटून घेणार आहे हे बघा. मिक्सरमधनं काढल्यानंतर ही अशी दिसते पेस्ट, कांदा आणि काजू.
आपण आता कोफ्त्यासाठी प्रिपेअर म्हणजे कोफ्त्यासाठी खिमामध्ये सगळे मसाले ॲड करतोय. तर आपण मगाशी जे कांदा आणि काजूला गोल्डन ब्राऊन करून त्याची पेस्ट करून घेतलेली.
मी बरोबर.
झालं का? सो आपण जे कांदा आणि काजूला मगाशी गोल्डन ब्राऊन केलेलं त्याची पेस्ट केली. सो पहिले ती ॲड करूया, नंतर टाकते. त्याच्यानंतर कोथिंबीर घ्यायची, बारीक कापून घेतलेली आहे. ते बेसन आहे, त्याला बाइंड करण्यासाठी बेसन लागणार आहे आपल्याला. त्याच्यानंतर ही फ्रेश क्रीम आहे, जी अमूलची फ्रेश क्रीम असते ना. हे मिरची आणि थोडासा पुदिना आहे, पुदिना जास्त नाही टाकायचा, बंदच कर. थोडंसं जिरं टाकूया आणि लाल चटणी. तुम्ही तुमच्या तिखट किती लागतं त्याच्या अकॉर्डिंग टाकू शकता. जिंजर गार्लिक पेस्ट नाही, मग काय टाकलं ते सॉल्ट ग्रेव्हीमध्ये पण टाकायचं, सो याच्यात कमी टाकायचं. मिक्स करून घेऊया. पण मला हाताने कोफ्ते बनवावेच लागतील. We have to. आता ह्याला आपण मिक्स करून घेऊया. बापरे, आता थोडंसं ऑइल टाकायचं आहे, एक टेबल स्पून, आणि ते मिक्स करायचं. आपण जे मगाशी बॉईल अंड केलेलं त्याला आपण या किमाच्या ह्याच्यामध्ये रोल करून घेऊया कोफ्तासाठी. तर हा कोफ्ता रेडी केला आपण. आता ह्याला थोडं जास्त तेलामध्ये ग स्पीड म्हणजे हाय फ्लेमवरती डीप फ्राय करायचं. झालं, आपण आता ग्रेव्ही स्टार्ट करूया. सो खडे मसाले घेतलेत मी, जास्त इथे काही घेतलं नाही, तुम्ही तुमच्या चॉईसचे चालतं स्पायसी त्याच्या हिशोबाने घेऊ शकतात.
मसाले
मी इकडे
मग तू काय काय घेतले मसाल्यामध्ये?
तमालपत्र आहे, लवंग, दालचिनी आणि ते चक्रफूल आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर मगाशी आपण टोमॅटो आणि कांद्याची जी पेस्ट करून घेतलेली मिक्सरमध्ये ती घालूया.
बघू कशी केली पेस्ट.
थोडी थिक ग्रेव्हीच करायची, मग सध्या तरी आपण तशीच टाकणार आहे. वाटलं तर आपण पाणी कमी जास्त करू शकतो नंतर. आलं लसूण पेस्ट टाकूया आपण दोन चमचे त्यामध्ये, पण ठीक आहे, आलं लसूण पेस्ट चांगलीच लागते. आता हा जो आपण मगाशी कोफ्ता केलेला तो कट करून दाखवते मी तुम्हाला कसा दिसतोय ते, किती मस्त दिसतंय. असेच आम्ही बाकीचे इतर कोफ्ते पण मस्त मध्ये फ्राय करून घेतले. They are ready to go in the gravy now.
काय टाक,
ठीक आहे, आता आपला हा जो कांद्याचा मसाला जरा भाजून झालाय, धनपूड टाकूया त्याच्यामध्ये, तीन चमचे टाकते मी. तर जास्त हवे म्हणून चटणी पावडर पण मी तीन चमचे टाकते. त्याच्यानंतर गरम मसाला मला वाटतं एक चमचाच बस होईल. आणि थोडीशीच हळद टाकूया, कारण आपल्याला रेडच पाया ठेवायची आहे ग्रेव्ही. ठीक आहे, आता हे एवढे मसाले ड्राय मसाले घातलेत, मिक्स करून घेऊया. हे बघा, मम्मींनी मगाशी हे जे लावलेलं ना यीस्ट टाकून सेट केलेलं पीठ तंदुरी रोटीसाठी, ते खूप किती मस्त फ्लफी झालंय. तर आता आम्ही याच्या रोटी बनवणार आहे.
हे बघा असं
हम्म, पूर्ण ते फर्मेंट झालंय. किती आपण ऑलमोस्ट दीड तास, एक दीड तास ठेवलंय.
एक एक दीड तास. हे बघा,
आणि इथे आम्ही हे पण घेतलं, म्हणजे गव्हाचं पीठ आणि थोडासाच मैदा घेतला, कारण आम्हाला मैदा नको होता जास्त. ओके, त्याचे आता गोळे करून घेतो त्या पिठाचे. तर आम्ही जेवढी तुम्हाला साईज हवी आहे रोटीची तेवढंच करायचे,
आणि असंच करून ठेवायचं. हे बघा,
जास्त दाब प्रेस नाही करायचं ना त्याला.
हां नाही करायचं, हे असे करून ठेवायचे. आणि ह्याच्यावर कपडा झाकायचा आहे.
हम्म,
हे असं कपडा दहा मिनटं झाकून ठेवला ना, परत आणखीन व्यवस्थित फुलतात मग ते. फ्रेश क्रीम
कारण कोफ्ता म्हटलं तर फ्रेश क्रीम पाहिजेच आहे. ला जास्त नाही घेतलंय दही, एक अर्धा कपच घेतलंय. तरी टाकूया, वरतून पण टाकूया नंतर गार्निशिंग. दही फाटेल म्हणून गॅस एकदम कमी करून घ्यायचा, कारण मसाला भाजायला वाढवला होता गॅस.
काय टाकते?
मीठ टाकूया, मग अशी थोडं त्यात टाकलं होतं कोफ्त्यात, तर आता थोडं कमी टाकायचं. आणि टोमॅटोचं बारीक केलेलं त्या भांड्यातच घेऊया पाणी. तुम्हाला जेवढी हवी तेवढी कन्सिस्टन्सी तुम्ही ॲडजस्ट करून घेऊ शकता, पण कोफ्ते जनरली पूर्ण हे होतील त्याच्यामध्ये डीप होतील तेवढी घ्यायची.
थोडं अजून पाणी टाकणार आहे. ग्रेव्ही आता उकळी आलेली आहे. आता आपण त्याच्यात कोफ्ते सोडूया. का रे, कोथिंबीर टाकली आहे.
हे बघा, आता हे आपले रोटीसाठी तयार झालेले आहेत हे गोळे. तर आता मी एक एक गोळा घेणार आहे आणि रोटी करणार आहे. थोडंसं सुकं पीठ, हां टाक, सुकं पीठ लावायचं. तुम्हाला कसं पाहिजे तसं छोट्या मोठ्या करू शकता तुम्ही. आता याच्यावर थोडेसे तीळ टाकायचे, काळे तीळ पण टाकतात किंवा कलौंजी टाकली तरी चालते.
बाउलमध्येच घ्यायला पाहिजे,
आणि थोडंसं लसूण, कोथिंबीर थोडीशी, आणि थोडं लाटणं फिरवायचं म्हणजे ते निघणार नाही. ना तवा ठेवलेला इथे, थोडंसं बटर लावायचं किंवा तूप लावलं तरी चालेल. तुम्ही नुसतं गॅसवर पण भाजू शकता, पण मी तव्यावरच भाजते,
कारण ते
कारण ते आपल्याला हे आता डायरेक्ट जर आपण गॅसवर भाजलं जाळावर तर कॅन्सरची भीती असते, म्हणून मी असंच जा हे करते. आणि हे आहे खरं झालेलं आहे हे, त्याच्यामुळे आम्ही काही जाळावर कधीच नाही भाजत.
आपली गरमागरम चटपटीत आणि युनिक अशी नरगिसी kofta recipe is ready. So please जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
हे बघा, इथं दोघं जण खायला बसलेत. आणि कसं झालंय सांगा.
खूप मस्त झालं, गरम गरम छान.